ये वादा रहा हा ऋषी कपूर, टीना मुनीम, पूनम धिल्लन यांच्या प्रमुख भूमिका असलेला 1982 साली 9 एप्रिल रोजी प्रदर्शित झालेला चित्रपट. म्हणजे यंदा त्याला 42 वर्ष पूर्ण होत आहेत. या चित्रपटातलं तू तू है वही दिल ने जिसे अपना कहा हे गाणं प्रचंड गाजलं होतं. आजही रसिकांच्या ते ओठावरती आहे. या गाण्याच्या मध्ये जे टाळ्या वाजवल्यासारखं संगीत आहे ते तोंडानं वाजवण्यात आलेला आवाज आहे असं मला एका लेखामध्ये समजलं. असो, पण एक वेगळा प्लॅस्टिक सर्जरी या विषयावरचा हा चित्रपट म्हणजे प्रियकराची प्रेयसी अपघातामध्ये आपलं सौंदर्य घालवून बसते, चेहरा कुरूप होतो आणि प्लॅस्टिक सर्जरी केल्यानंतर तिचं दुसऱ्या एका सुंदर अशा तरुणीमध्ये रूपांतर होतं. अशा पद्धतीचा हा चित्रपट.